सेनगाव तालुक्यातील विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा ह्या संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब यांचा एकसष्टावा वाढदिवस विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाच्या प्रांगणामध्ये साजरा करण्यात आला आहे. यावेळी प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, उपाध्यक्ष आनंदीताई बेंगाळ, सचिव अंकुशराव बेंगाळ, मुख्याध्यापक शिंदे सर, सरकटे सर, पर्यवेक्षक सर कसाब सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून नामदेवराव नायकवाल, अंबादास नायकवाल, विलासराव गीते, पिंटू गुजर, शिवसेना तालुका प्रमुख उपप्रमुख सेनगाव हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी श्री बेंगाळ साहेबांनी केक कापला, तसंच शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त खाऊ वाटप सुद्धा करण्यात आला. यावेळी बेंगाळ साहेबांनी आपल्या मनोगतातनं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ह्या संस्थेमध्ये सर्व युनिटच्या व्यवस्था करण्यात येतील. आज रोजी law college, B C A, B design, D pharmacy, B pharmacy हे कॉलेज ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेत. यापुढे अनेक कॉलेज आपापल्या आपल्याला उपलब्ध करून दिले जातील असं आश्वासन सुद्धा त्यांनी व्यक्त केले आपल्या मनोगतातनं. वाढदिवस साजरा केल्याबद्दल सर्व कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचे पालकांचे आभार मानलेत. यावेळी संस्थेतील सर्व कर्मचारी, मॅडम आणि विद्यार्थी पालकही उपस्थित होते.
युनिटचा मान्यता मिळालेल्या चार युनिटचा विस्तार, त्यानंतर लॉ कॉलेजची मान्यता दिल्ली लेवलला पेंडिंग आहे. तर ज्यावेळेस लॉ कॉलेजची मान्यता मिळेल दिल्लीकडून त्यावेळेस साठ विद्यार्थी प्रत्येक वर्षी राहतील, तर ते पाच वर्षाचा डिप्लोमा आहे, सहा पंचे तीस, तीस म्हणजे तीनशे विद्यार्थी लॉ कॉलेजचे राहतील. हे पंधराशे विद्यार्थ्याचा विस्तार या ग्राउंडमध्ये झाल्यानंतर मग त्यानंतर सिनियर कॉलेजचे आपली फाईल पुटअप झालेली आहे, सिनियर कॉलेजची मान्यता मिळेल. परंतु मला हे ग्राउंड वर्ष, दोन वर्ष, चार वर्षामध्ये भरलेले दिसेल. जे पश्चिम साईडची दिशा आहे या ठिकाणी बिल्डिंगची जी साईड आहे ती पूर्ण पश्चिम दिशेला बिल्डिंग होईल. दोन्ही बिल्डिंगच्या मधामध्ये.